आत्तापर्यंत कित्येकदा बिर्याणी मी बनवली आहे आणि ती तुमच्याशी शेअर देखील केली आहे. प्रत्येक वेळी वाटतं की यावेळी खूप छान झाली आहे आणि तुमच्याशी शेअर करायलाच हवी. माझी बेस्ट अँड बेस्ट रेसिपी आहे ही बिर्याणीची. मी आत्तापर्यंत याच पद्धतीने बिर्याणी बनवते आहे आणि ही कधीच फसत नाही. रेस्टॉरंटमध्ये सुद्धा तुम्हाला एवढ्या भारी चवीची बिर्याणी भेटणार नाही, हे मी खात्रीने नक्कीच सांगते. नमस्कार, तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मैत्रिणींनो, इथे मी 1 किलो चिकन घेतलं आहे. आता याच्यामध्ये मी व्हाईट विनेगर 2 चम्मच ॲड केला आहे आणि सोबतच मीठ देखील ॲड केलं आहे. जर व्हाईट विनेगर नसेल तर मीठ घ्यायचं फक्त आणि ते व्यवस्थित चिकनमध्ये टाकायचं आणि त्यानंतर याच्यामध्ये पाणी ॲड केलं आणि या पद्धतीने फक्त आता मिक्स करून घेते. विनेगर, मीठ वगैरे सर्व काही चिकनला त्याचं व्यवस्थित कोटिंग होईल या पद्धतीने. याने काय होतं, जी पण काही घाण असते ना चिकनला लागलेली, ती इझिली रिमूव्ह होते. बघा, मी जस्ट याला आता मिक्सच करते तरी तुम्ही पाहू शकताय, जे पाणी आहे, ब्लड आहे पूर्ण चिकनचं, ते या पद्धतीनं वेगळं झालेलं आहे. तर खूप सोपं जातं या पद्धतीने जर केलं तर. विनेगर जरी नसेल तरी मिठानं करायचं. आता 5 मिनिट मी याच्यामध्ये ठेवलं आहे चिकन. त्यानंतर आता व्यवस्थित साफ करून घेणार आहे. स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे आणि या पद्धतीने जर केलं ना तर चिकनचा जो वशाळवास असतो ना, तो सुद्धा येत नाही. चिकन स्वच्छ साफ केल्यानंतर याच्यामध्ये मी काही मसाले ॲड करते. आता इथे चिकन मसाला घेतला आहे, बिर्याणी मसाला. हा लजीज लकी नावाचा मसाला आहे. मला मागे पण कमेंट आली होती, तर मला हा इथे पण भेटत नाही आहे लातूरमध्ये. मी पुण्याहूनच घेऊन येते हा मसाला आणि मला माहीत नाही बाकी ठिकाणी भेटतो की नाही वगैरे. तर मी पुण्याला म्हणजे गेले ना, दरवेळी याच मसाल्यांचे पॅकेट घेऊन येत असते. याने मला अनुभव पण आहे आणि खूप टेस्टी पण बनते, भाजी असो, बिर्याणी असो. आता याच्यामध्ये मी मीठ ॲड केलं आहे, धना पावडर ॲड केली, हळद, लाल तिखट देखील ॲड केलं आहे आणि सोबतच इथं घरगुती काळा मसाला असतो ना, तो देखील ॲड केला. त्यानंतर 1 वाटी इथे दही घेतलं आहे. दही थोडंसं आंबट असायला हवं, खूप जास्त पण नाही, नाहीतर बिर्याणीची चव बदलते, हे लक्षात ठेवायचे बरं का. मला एकदा अनुभव आला होता, त्यामुळे सांगतेय. खूप जास्त आंबट नाही घ्यायचं दही. आता दही देखील ॲड केलं. त्यानंतर इथे मी आता हिरवी मिरची स्वच्छ धुवून तिला मधून काप करून घेतले आहे, कोथिंबीर देखील आणि पुदिना घेतला आहे भरपूर असा, त्यामुळे इथे क्वांटिटी जास्त दिसते तुम्हाला. बिर्याणी बनवताना पुदिन्याचा नक्कीच वापर करायचा आहे. एकदम फ्लेवर बदलतो आणि म्हणजे वाटत नाही आपण याच्यामध्ये पुदिना टाकला आहे, पण भाताला तो फ्लेवर नक्कीच येतो.
तर हे नक्की करायचं आहे. फ्रेश अद्रक लसूणचं पेस्ट घेतलं आहे मी, कालच पेस्ट बनवून ठेवली. सगळ्यात मोठं काम आहे ते माझ्या मागं असलेलं की अद्रक लसूण पेस्ट बनवणं. तर चला आता बनवून ठेवली आहे, बरेच दिवस जाईल आता मला. तर 1 चम्मच फ्रेश अद्रक लसूण पेस्ट आणि 1 लिंबाचा रस याच्यामध्ये ॲड करते मी, कारण दही जे आहे ना ते फ्रेश आहे, म्हणजे याला अजिबात आंबटपणा नाही या दह्याला. कालच मी बनवलं होतं आणि दुपारी म्हणजे परवा लावलं, दुपारी काल खाल्लं, त्यातलं अर्धी वाटी ते 1 वाटी दही उरलं होतं, तेच मी आता इथे वापरत आहे. घरचं दही असलं ना बरं पडतं, म्हणजे छान लागतं खायला देखील. आता हे सर्व काही मसाले आणि चिकन व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, व्यवस्थित मॅरिनेट करायचं आणि कमीत कमी 2 तास आणि जास्तीत जास्त याला तुम्हाला जेवढा वेळ असेल ना दिवसातून जेवढा वेळ ठेवू शकता तेवढा वेळ ठेवायचं, त्याने बिर्याणी खूप छान बनते. आता चिकन साईडला ठेवलं. इथे मी एक कढई घेतली आहे, कढईमध्ये पाव किलो तेल असेल हे, आणि हे पूर्ण तेल बिर्याणीला मी वापरणार आहे, कारण चिकनमध्ये देखील टाकावं लागतं, भात आपण ज्यावेळी लेअर लावतो तेव्हा देखील तेल लागतं. तर हेच तेल, कांदा तळलेलं तेलच मी वापरते नेहमी. हे तेल दुसऱ्या कशालाच मी वापरत नाही, कारण कांदा तळल्यानंतर तेलाला एक वेगळाच वास राहतो आणि त्यामुळे ते पूर्ण तेल जे आहे ते मी बिर्याणीला वापरते. तर 1 किलो बिर्याणीसाठी पाव किलो तेल भरपूर झालं. तूप देखील मी याच्यानंतर ॲड करणार आहे, त्यामुळे एवढं तेल ठीक आहे. आता इथे 4 ते 5 मोठ्या आकाराचे कांदे घेतले आहेत मी आणि उभे पातळ स्लाइस केले आहेत. आणि आता कांदा छान मस्त गोल्डन ब्राऊन रंगाचा होईपर्यंत परतवून घेणार आहे. आणि इथे मी आता काय करतेय, पातेल्यामध्ये 1 किलो तांदूळ आहे हा. इथे मी आज इंडिया गेट बासमती राईस घेतला आहे. तर हा तांदूळ आता स्वच्छ धुवून घेणार आहे, 2 ते 3 पाण्याने मस्त धुवून घ्यायचा आहे. खूप जास्त पण चोळायचं नाही, पण जेवढा हलक्या हाताने तुम्ही धुवू शकता तेवढ्याच हलक्या हाताने त्याला व्यवस्थित साफ करायचा आहे. आणि त्याच्यानंतर अर्धा तास तांदूळ जो आहे तो भिजत ठेवायचा आहे. आणि ज्यावेळी आपण तांदूळ धुवून भिजत ठेवतो ना, त्याचवेळी एका गॅसवरती तांदूळ उकडण्यासाठी देखील पाणी ठेवायचं आहे, कारण ही प्रोसेस दोन्ही एकदाच व्हायला हवी, नाहीतर तांदूळ खूप वेळ भिजत राहतो कधी कधी आणि पाणी जे आहे ते आपण ठेवत नाही, आपल्या लक्षातही येत नाही ती गोष्ट. त्यामुळे काय करायचंय, तांदूळ धुवून ठेवला की लगेच एकीकडे दुसऱ्या गॅसवरती पाणी देखील गरम करायला ठेवायचं आहे. आता इथे अर्ध पातेलं एवढं पाणी मी ठेवलं आहे आणि पाण्याला छान उकळी आल्यानंतरच आता त्याच्यामध्ये तांदूळ ॲड करायचा आहे. आता इथे कांदा देखील पहा गोल्डन ब्राऊन रंगाचा झाला आहे मस्त. याच स्टेजला गॅस बंद करायचा आहे.
तर आता पाण्याला छान उकळी फुटली आहे. लक्षात ठेवायचं आहे, केव्हाही कुठलाही राईस तुम्ही जर तुम्हाला मोकळा सुटसुटीत हवा असेल ना, तर पाणी पूर्णपणे गरम झाल्याशिवाय त्याच्यामध्ये तांदूळ टाकायचा नाही कधीच. आता पाण्याला छान उकळी फुटली आहे, तर याच्यामध्ये मी जे काही खडे मसाले असतात ना ते सर्व काही याच्यामध्ये ॲड केले आणि तांदूळ जो आहे तो देखील ॲड केला आहे. सोबतच इथे 2 चमच तूप देखील मी टाकतीये. तांदूळ हलक्या हाताने टाकायचा, कारण अर्धा तास भिजलेला तांदूळ असतो तो खूप तुटण्याची शक्यता असते, त्याचे तुकडे पडू शकतात त्यामुळे. आणि एक लिंबाची फोड इथे मी टाकलेली आहे, याने भाताला चांगला व्हाईट रंग येतो आणि दुसरं म्हणजे भात मोकळा सुटसुटीत बनतो. कारण मला मागे कमेंट आली होती की ताई तुम्ही स्टीलचे पातेले वापरा, तर हे ॲल्युमिनियमचे वापरू नका. पण कसं आहे ना, बिर्याणी वगैरे यासाठी हे भांडेच उपयोगी पडतात किंवा याच्यातच बनवणं योग्य पडतं. क्वांटिटी जास्त असते आणि स्टील वगैरे म्हटलं तर तळाशी लागण्याची शक्यता देखील असते, त्यामुळे मी याच्यामध्येच बनवते. तर आता इथे कंटिन्युअसली मी हलवत, हलक्या हातानं हलवत हा तांदूळ जो आहे तो शिजवून घेतला आहे. तर आता हा भात 70% शिजलेला आहे, बाकीचा उरलेला 30% हा बिर्याणी बरोबर किंवा चिकन बरोबर शिजणार आहे. तर या स्टेजला आता इथे मी गॅस बंद करतीये आणि तांदूळ सर्व काढून घेत आहे एका स्ट्रेनरमध्ये.
आता इथे या जाळीमध्ये मी भात काढून घेत आहे. तर त्याआधी लिंबाची फोड जी आहे का याच्यातली ती मी काढून घेतली, कारण तिचं काम आता झालेलं आहे. आता इथे जे बिर्याणीसाठी मी पातेलं घेतलं आहे का त्या पातेल्यामध्ये सर्व चिकन टाकलं. त्यानंतर 1 कप पाणी ॲड केलं त्या भांड्यात आणि व्यवस्थित टाकून चिकनची एक लेअर लावून घेतली. आता तळलेला कांदा देखील थोडासा मी ॲड केला आहे त्याच्यावरतीच आणि जे तांदूळ पूर्ण शिजवून घेतला होता तो याच्यावरती ॲड केला आहे या पद्धतीने. त्यानंतर कांदा टाकला. कलर ऑप्शनल आहे, पण कलर घातल्याशिवाय बिर्याणीला ती रंगत येतच नाही. आणि आता या पद्धतीने फॉईल पेपर लावून बिर्याणी शिजवून घेणार आहे. 10 मिनिटे हाय फ्लेमवर ठेवायची आहे आणि 20 मिनिटे लो फ्लेमवरती. मस्त दम बसतो बिर्याणीला, चिकन शिजवून वगैरे घ्यायची काहीच गरज नाहीये आणि खूप छान बिर्याणी बनते. विश्वास ठेवा, या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा. या आधी देखील मी बऱ्याचदा तुमच्याशी ही रेसिपी शेअर केली आहे आणि जे माझे व्हिडिओ पाहतात त्यांना तर माहितीच असेल याचा रिझल्ट कसा असेल आहे. हे जर त्यांनी पाहिलं असेल बघून किंवा घरी बघून केली असेल बिर्याणी या पद्धतीने तर त्यांना नक्कीच कळणार आहे. नेहमी याच पद्धतीने मी बिर्याणी बनवते, जराही फसत नाही. पाहू शकताय रंग किती सुंदर आलेला आहे आणि लेअर तर म्हणजे विचारायचीच गोष्ट नाहीये. या पद्धतीनेच बनवते मी. मी खूप जास्त लेअर वगैरे नाही लावत, पूर्ण चिकन जे आहे ते तळाशी टाकते आणि वरतून सर्व भात जो आहे त्याच्यावरती टाकते. या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून पहा तुम्ही, खूप छान बिर्याणी बनते. चला मग व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. काहीच दिवसात मटन बिर्याणीची पण रेसिपी मी तुमच्याशी शेअर करणार आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या.